श्री नीलकंठ समाजाच्या वतीनं शेवटच्या श्रावण सोमवार निमित्त घोंगडे वस्ती येथील NILAKANTESHWAR PALAKHI सोहळा उत्साहात साजरा करण्यात आला.
भवानीपेठ घोंगडे वस्ती इथं सालाबादप्रमाणे यंदाही नीलकंठेश्वरांची पालखी घोंगडे वस्ती आणि इंदिरा वसाहत परिसरात काढण्यात आली. या पालखी सोहळ्यात भगवान शंकराच्या भव्य मूर्तीसमोर महिलांनी जलकुंभ डोक्यावर घेऊन सहभाग नोंदवला. तसंच ढोल ताशा, बँडबाजा, अश्वरथ अशा पारंपरिक पद्धतीनं पालखी मिरवणूक काढण्यात आली. या भागातील भक्तगणांनी जलाभिषेक तसंच पूजा अर्चना भक्तिपूर्ण वातावरणात केली. यावेळी आमदार विजयकुमार देशमुख, माजी महापौर महेश कोठे, पद्मशाली शिक्षण संस्थेचे दशरथ गोप, माजी नगरसेवक नागेश वल्याळ, राजकुमार पाटील आदी मान्यवरांनी पालखी पूजन केलं. हा पालखी महोत्सव यशस्वीपणे पार पाडण्यासाठी समाजाचे विश्वस्त राजाराम बोगय्या गारू, अध्यक्ष श्रीनिवास इराबत्ती, युवक संघटनेचे अध्यक्ष अक्षय चिंता, श्रीनिवास चिरलंची, प्रकाश मरगल, भास्कर इराबत्ती, नागेश मरगल, विक्रम आबत्तीनी, निखिल आबत्तीनी, देवीदास इराबत्ती, रमेश वल्याळ, श्रीनिवास वल्याळ, संदीप वल्याळ, राजेश बट्टू, नागराज बोगय्या गारू, राजेश रायनी, अशोक मरगल, बालाजी आबत्तीनी, अरुण बट्टू, अभिलाष बोगय्या गारू, शिवराज बोगय्या गारू, राकेश बोगय्या गारू, विलास मरगल, प्रेम मरगल, ओम मरगल, नरेश गव्वल, भास्कर इराबत्ती, अभिषेक चिंता, बालचंद्र इराबत्ती, नरेश इराबत्ती, राहुल कालवा, राजू गव्वल, प्रसाद आबत्तीनी, संदीप रायनी, प्रणीत रायनी, महिला प्रतिनिधी म्हणून विजयालक्ष्मी आबत्तीनी, अनुषा बागडी, मंजुश्री आबत्तीनी, लक्ष्मी चिरलंची, शिल्पा इराबत्ती, रेखा मरगल आदींनी परिश्रम घेतले.